नाही.
वीस तारखेला ताई जरांगे पाटील मुंबईकडे कूच करतायत. चर्चे पे चर्चा, चर्चे पे चर्चा, परंतु अजून काही फलित हाती येत नाही. काय होईल असं वाटतं?
मला असं वाटतं या देशामध्ये लोकशाही आहे, त्याच्यामुळे आंदोलन करण्याचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सगळ्यांनाच दिलेला आहे. ही दडपशाही नाही, ही लोकशाही आहे. त्यामुळे लोकशाही पद्धतीने जरांगे पाटील मुंबईला येत आहेत. मला असं वाटतं त्यांची जी भूमिका आहे, त्यांच्या ज्या वेदना आहेत ते त्या मुंबईला मांडू इच्छितात, त्याच्यात गैर काय?
ताई, मगाशी एक व्हिडिओ व्हायरल होतोय मगासपासून की एक अजित पवार चौथ्या मागच्या सीटवर कसं बस बसताना एक व्हिडिओ, तुम्ही देखील तो पाहिला असेल, काय वाटतं ते बघून?
नाही, तो व्हिडिओ कोणी व्हायरल केलाय माहिती नाही, पण मला असं वाटतं की महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री ड्रायव्हर सीटमध्ये असं काहीतरी व्हिडिओ फिरतोय असे अनेक लोक म्हणतायत. मगाशी खरं तर मी पाण्याच्या प्रश्नाच्या इथे होते, त्याच्यामुळे असं मला मगाशी कोणीतरी सांगितलं, पण मला माहिती नाही म्हणजे त्याच्यात काय. ठीक आहे, आता सगळे एकत्र कुठे जात असतील तर त्या गाडीच्या व्हिडिओचं काय
कुठेतरी अडचण होती असं वाटतं बसताना?
माहिती नाही. आता तो व्हिडिओ तुमच्या चॅनलवर दाखवलाय का?
नाही, सोशल मीडियावर व्हायरल.
सोशल मीडियावर फिरतोय.
सोशल मीडियावर खूप आहे. ताई, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणतात की भाजपात पंच्याहत्तर नंतर रिटायर होतात, मात्र शरद पवारांनी विश्रांती घ्यावी. मात्र दुसरीकडे सुशीलकुमार शिंदेचा दावा आहे की ब्याऐंशी वय असले तरी मला भाजप ऑफर देत आहे.
भारतीय जनता पक्षात मला तरी माहिती नाही असा काही रूल आहे. भारतीय जनता पक्षात माननीय अडवाणीजी हे शेवटचं इलेक्शन जेव्हा लढले ना तेव्हा ते एटी सिक्स होते. दोन हजार चौदा साली अडवाणीजी शेवटचा लोकसभेचा फॉर्म त्यांनी भरला आणि ते निवडून आले, आणि तेव्हा ते शहाऐंशी वर्षाचे होते. आणि सर्वोच्च म्हणजे अटलजींनंतर भारतीय जनता पक्षामध्ये कोण नेता आहे तर लालकृष्ण अडवाणीजी होते.